कर्नाटक राज्यातील चित्रदुर्ग इथं महाराष्ट्रातील एका ST चालकाला कर्नाटक वेदिके रक्षण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. त्यामुळे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कोल्हापूर आगारातून कर्नाटककडे जाणारी ST वाहतूक थांबवण्याचे आदेश दिले. त्यामुळे आज दिवसभरात कोल्हापूर आगारातून कर्नाटकच्या दिशेनं जाणाऱ्या ST बसेसच्या 308 फेऱ्या रद्द झाल्या. त्यातून कोल्हापूर आगाराला आज 3.5 लाख रुपयांचा तोटा सहन करावा लागलाय. पुढील आदेश येईपर्यंत कोल्हापूर आगारातून कर्नाटककडे जाणारी ST वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांची गैरसोय होतीये.
कन्नड कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राच्या ST बसचे चालक भास्कर जाधव यांना मारहाण केली. तसंच त्यांना आणि ST बसलाही काळं फासलं. शुक्रवारी दुपारी झालेल्या या घटनेनंतर शनिवारी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कोल्हापुरात मध्यवर्ती ST बस स्थानकासमोर आंदोलन केलं. शिवाय कर्नाटकच्या ST buses रोखून धरल्या. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी कोल्हापूर आगारातून कर्नाटककडे जाणाऱ्या महाराष्ट्राच्या सर्व ST buses थांबवल्या आहेत. परिणामी आज दिवसभरात कोल्हापूर आगारातून एकही बस कर्नाटकात गेली नाही. आज दिवसभरात महाराष्ट्र ST बसच्या 308 फेऱ्या रद्द झाल्या असून 8879 किलोमीटरची धाव थांबली. सर्वाधिक म्हणजे 99 फेऱ्या गडहिंग्लज संकेश्वर मार्गावरील रद्द झाल्या. त्यामुळे आज दिवसभरात कोल्हापूर आगाराला 3.5 लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाणी सोडावं लागलं. राज्य शासनाचा पुढील आदेश येईपर्यंत कोल्हापूर आगारातून कर्नाटककडे जाणारी ST वाहतूक बंद राहणार आहे. त्यामुळे कर्नाटककडे जाणाऱ्या प्रवाशांची मात्र चांगलीच गैरसोय झाली आहे.